पिक्चर कसा वाटला तुम्हाला सगळ्यात जबरदस्त माझ्या आयुष्यात आतापर्यंत पिक्चर पाहिले असते पण असा पिक्चर ना कधी पाहिलाय ना मला वाटतं भविष्यात कधी पाहणार आणि हा पिक्चर जवळपास पावणे तीन तासाचा होता आणि मला वाटतं अजून पण डोळे पाळवले एक सव्वा तास डोळ्यातून फक्त पाण्याच्या धारा झाल्या होत्या आयुष्यात एवढं रक्ण कधीच नाही झालं दुःखात पण नाही झालं सुखात पण नाही झालं शरीराच्या दुःखात पण एवढं रासू नये आले प्रेम काय असतं करुणा काय असती संघर्ष काय असतो स्वराज काय असतं आदर काय असतो सन्मान काय असतो मित्रापती प्रेम कसा असत गुरु काय शिष्य काय आहेत काय पती असतो काय समाज रक्षक असतो मला असं वाटतं यार या भारतातल्या सगळ्या लोकांनी सगळे काम बाजूला ठेवून इवन आयशोच्या थिएटर मध्ये लोकांनी सुद्धा आज पिक्चर पाहिला ना खर शेकडो जन्माचं सार्थक होऊन ह्याच जन्मी शेकडो जन्माची मला असं वाटतं काय वाटतं तुम्हाला तुमचं काय प्लॅनिंग आज करून भरपूर दुनिया पाहिली गरीबी पाहिली मान पाहिला यश हापेश पाहिलं छोटस चिल्लर छाव्या छाव्यासमोर माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे परिवाराला घेऊन हा पिक्चर पा आणि रक्त सळसळून द्या का जन्म झालाय कशासाठी झालाय आणि जर तुम्हाला असं वाटतं ह्या जिंदगीचा परिपूर्ण उपयोग घ्यायचा आहे तर छावा पिक्चर पाहिजे हा छावा पिक्चर मला असं yes. वाटतं तिथं भक्ती आहे तिथंच शक्ती आहे तिथं विजय तिथंच यश आहे आणि जिंदगीचा परिणाम आहे कसं मरावं कसं लढावं कसं जीवन जगावं हे शिकायला भेटतं छत्रपती संभाजी महाराज करून मला अभिमान आहे की मी महाराष्ट्र जन्म yes. मला अभिमान आहे की अशा राजांच्या संघर्षामुळं आज मी माझं जीवनात बॉस दूर आहे धन्य छत्रपती संभाजी महाराज की जय